पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जीएसटीचे नवे दर जाहीर केलेले आहेत आणि यामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळणार असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी व्यक्त केली आहे. यामुळे आत्मनिर्भरतेकडे देशाची वाटचाल होणार असल्याचं फडणवीसांनी सांगितलंय.
जीएसटीचे सेकंड जनरेशन रिफॉर्म्स हे या देशातले क्रांतिकारी पाऊल आहे. या रिफॉर्म्समुळे एकीकडे सामान्य माणसाला लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत याच्या किमती कमी होणार आहेत, कारण त्याच्यावर जीएसटी हा कमी करण्यात आलेला आहे. दुसरीकडे देशांतर्गत मागणी वाढणार आहे, त्यामुळे देशांतर्गत प्रोडक्शन वाढणार आहे, त्यामुळे अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळणार आहे आणि विशेषतः आत्मनिर्भर भारताकडे जो आपला प्रवास आहे तो या सेकंड जनरेशन रिफॉर्म्सच्या माध्यमातून माननीय प्रधानमंत्री मोदी यांनी सुरू केलेला आहे. त्यामुळे तमाम भारतीयांच्या वतीने मी मोदीजींचे आभार मानतो की इतक्या मोठ्या प्रमाणात ऐतिहासिक असं जीएसटीचं रिडक्शन, जीएसटी कमी करण्याचं काम हे माननीय मोदीजींनी केलं आहे.
100% फायदा लघु उद्योजकांना होईलच, मोठ्या उद्योगांना होईल, पण या देशातल्या सर्वसामान्य जनतेला सुद्धा होणार आहे. मी उद्याच या महोत्सवाची सुरुवात माणगावला व्यापारी मित्रांच्याकडे जाणार आहे, धुळे शहरामध्ये सुद्धा व्यापारी मित्रांच्याकडे जाणार आहे आणि त्यांचं अभिनंदन करत असताना जीएसटीचा लाभ त्यांच्या मार्फत जो जनतेला मिळेल, ते ग्राहक ज्या वेळेला त्या दुकानामध्ये जातील त्या ग्राहकांनी सुद्धा हे आवर्जून सांगावं की नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जो क्रांतिकारी ऐतिहासिक निर्णय जीएसटीचे दर कमी करण्यासाठी घेतला तो अभूतपूर्व असा निर्णय, याच्याबद्दल रायगडचा खासदार म्हणून मोदी साहेबांचे, केंद्रीय मंत्रिमंडळाचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
Zee 24 Taas.